आज महाराष्ट्रातील अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी एक खास अपडेट आहे. गेल्या काही महिन्यात राज्यभरात पडलेल्या मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान केलंय. शेती, पिकं, जनावरं, घरे सगळं उद्ध्वस्त झालं. पण चांगली बातमी म्हणजे राज्य सरकारने आता वेगाने कारवाई सुरू केली आहे. विशेष पॅकेज जाहीर झाले आणि त्यातून लाखो शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यांना किती रक्कम मंजूर झाली, नवीन जिल्हे कधी समाविष्ट होतील आणि दिवाळीपूर्वी ही मदत तुमच्या खात्यात कशी येईल. व्हिडिओ पुढे जाण्याआधी आमचं एक व्हॉट्सअप चॅनल आहे जिथं दररोज शेतीशी संबंधित भन्नाट माहिती मिळते, तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, एकदा नक्की भेट द्या. तसंच आमचं इंस्टाग्राम अकाउंट देखील फॉलो करा, कारण तिथं सुद्धा माहितीपूर्ण रील्स तुम्हाला पाहायला भेटतील. तर प्रथम जरा पार्श्वभूमी पाहूया. 2025च्या मान्सूनमध्ये महाराष्ट्रात अघटित पावसाने धुमाकूळ घातला. सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात 29 जिल्ह्यातील 253 तालुक्यांमध्ये भरपूर पाऊस पडला. सुमारे 68 लाख हेक्टर क्षेत्र बाधित झालं. नांदेड, वाशिम, यवतमाळ, धाराशिव, अकोला, सोलापूर, बुलढाणा हे जिल्हे सर्वाधिक प्रभावित झाले. पिकं बुडाली, माती वाहून गेली, जनावरं गेली, शेतकऱ्यांच्या कुटुंबांना आर्थिक संकटात टाकलं. पण सरकारने हा प्रश्न गंभीरपणे घेतला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या सहकार्याने 7 ऑक्टोबर 2025 रोजी एक भव्य रिलीफ पॅकेज जाहीर झालं. तब्बल 31,728 कोटी रुपयांचं हे पॅकेज केवळ शेती नुकसानासाठी नाही, तर घरे, दुकानं, जनावरं आणि इतर नुकसानांसाठीही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पैसे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहेत. आता या पॅकेजचा तपशील पाहूया. हे NDRFच्या निकषानुसार आहे, पण राज्य सरकारने काही अतिरिक्त मदतही जाहीर केली आहे. कोरड्या शेतासाठी प्रति हेक्टर 18,500 रुपये, सिंचित शेतासाठी 27,000 रुपये आणि कायमस्वरूपी पिकांसाठी 32,500 रुपये भरपाई. ज्या शेतकऱ्यांची माती वाहून गेली आहे त्यांना प्रति हेक्टर 47,000 रुपये रोख आणि 3 लाख रुपये मनरेगाच्या अंतर्गत कामाची हमी. शिवाय प्रत्येक बाधित शेतकऱ्याला 10,000 रुपये अतिरिक्त रोख मदत, विहीर भरल्या गेल्यास प्रति विहीर 30,000 रुपये, जनावर गमावणाऱ्यांसाठी प्रति जनावर 32,000 रुपये. आणि ही मर्यादा आता वाढवली गेली आहे. पूर्वी फक्त 3 जनावरांपर्यंत मर्यादित होती. घरे उद्ध्वस्त झाल्यास PM आवास योजनेअंतर्गत मदत आणि दुकानदारांसाठी 50,000 रुपये. तर मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यात विविध GR जारी होत आहेत. 10 ऑक्टोबरला एक GR आला, ज्यात 2,215 कोटी रुपये शेती नुकसानासाठी मंजूर झाले. त्यातून क्रॉप इन्शुरन्स अंतर्गत 45 लाख शेतकऱ्यांना प्रति हेक्टर 17,000 रुपये अतिरिक्त मिळणार. आणि आता 16 ऑक्टोबर 2025च्या नवीनतम GRने आणखीन एक मोठा टप्पा पूर्ण झाला आहे. यात 7 जिल्ह्यांसाठी 1356 कोटी 30 लाख 22 हजार रुपयांची मंजुरी मिळाली आहे. हे जिल्हे आहेत सातारा, कोल्हापूर, बीड, धाराशिव, लातूर, परभणी आणि नांदेड. यात एकूण 21,06,198 शेतकरी लाभार्थी आहेत. कारण या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता थोड्याच दिवसात मदत मिळेल. चला आता या नवीन अपडेटचा जिल्हानिहाय तपशील पाहूया. प्रथम सातारा जिल्हा. पुणे विभागातील या जिल्ह्याच्या अतिवृष्टीने बरेच नुकसान झाले आहे. 1113 शेतकऱ्यांना 5 कोटी 29 लाख रुपयांची भरपाई मंजूर झाली आहे. हे 14 ऑक्टोबरचे प्रस्ताव आहे आणि लवकरच आणखीन प्रस्ताव येतील. साताऱ्यातील शेतकरी आता रब्बी हंगामासाठी बी बियाणे घेऊन नव्याने सुरुवात करता येईल. पुढे कोल्हापूर हा जिल्हा पूरप्रवण आहे आणि यावेळी मोठं नुकसान झालं. 5860 शेतकऱ्यांना 10 कोटी 18 लाख रुपयांची मदत झाली. कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना ही रक्कम खूप उपयोगी पडेल, कारण येथे पिकं पूर्णपणे पाण्यात बुडाली. आणि आता बीड जिल्हा हा सर्वाधिक मोठा लाभ मिळालेला जिल्हा आहे. 8,06,513 शेतकऱ्यांना 577 कोटी 78 लाख 92 हजार रुपये मिळाले. बीडमध्ये 80% पेक्षा जास्त नुकसान झालं होतं, त्यामुळे ही भरपाई योग्य आहे. यातून शेतकरी कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील. धाराशिव जिल्ह्यामध्ये 4,06,056 शेतकऱ्यांना 292 कोटी 39 लाख रुपयांची मंजुरी मिळाली. पूर्वी 189 कोटी आले होते, आता 2 हेक्टर मर्यादा आणखीन 292 कोटी. धाराशिवमध्ये सोलापूरप्रमाणेच 80% नुकसान झालं होतं, त्यामुळे ही मदत महत्त्वाची. लातूर जिल्ह्यात 4,15,492 शेतकऱ्यांना 202 कोटी 38 लाख, पूर्वी 248 कोटी आले होते आणि आता नवीन टप्प्यात आणखीन. लातूर हा सोयाबीन आणि कापूस उत्पादक जिल्हा आहे, त्यामुळे नुकसान भरून काढणं गरजेचं होतं. परभणी 4,39,297 शेतकऱ्यांना 254 कोटी 64 लाख 49 हजार हा 14 ऑक्टोबरला प्रस्ताव आहे. आणि मराठवाड्यातील हा जिल्हा 50% पेक्षा जास्त नुकसानग्रस्त होता. शेवटी नांदेड 83,267 शेतकऱ्यांना 28 कोटी 52 लाख रुपये, पूर्वी 3.5 कोटी आले होते, आता नवीन 28 कोटी आलेत. नांदेड हे सर्वाधिक प्रभावित जिल्ह्यांपैकी एक आहे. 7 लाख हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्र इथं पाण्याने बुडालं आहे. तर हे फक्त आजचं अपडेट नाही. 15 ऑक्टोबरला अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना, हिंगोलीसाठी 480 कोटींची मंजुरी आली. त्यात अकोला, बुलढाणा, वाशिमला 323 कोटी आणि जालना, हिंगोलीला आणखीन असे पैसे मिळाले. छत्रपती संभाजीनगर विभागातून हे जिल्हे घेतले गेले. पूर्वी सप्टेंबरमध्ये 2200 कोटींचा GR आले होते. आतापर्यंत एकूण 4200 कोटी मंजूर झाले आणि पुढे 1900 कोटींचा GR येणार. एकंदरीत 6175 कोटींची एकूण भरपाई होणार आहे. सोलापूरसाठी मोठा GR येणार. सुमारे 500 ते 550 कोटींचा. सोलापूरमध्ये 80% नुकसान झालं आहे. त्यानंतर अहिल्यानगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, यवतमाळसाठीही अपडेट येतील. सांगली आणि कोल्हापूरसारखे पश्चिम महाराष्ट्रातील जिल्हे आधीच कव्हर झालेत, पण आणखीन प्रस्ताव देखील दाखल होत आहेत. आता प्रश्न असा आहे की ही मदत कशी मिळेल? प्रक्रिया सोपी आहे. जिल्हा प्रशासनाने पंचनामे केले, प्रस्ताव विभागाकडे गेले आणि तिथूनच जीआर मंजूर होत आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला डीबीटीद्वारे बँक खात्यात पैसे येतील. काही शेतकऱ्यांना आधीच मेसेज आले आहेत, तुमची भरपाई मंजूर, लवकरच तुमच्या खात्यात पैसे येतील. MSMCच्या वेबसाईटवर तुम्ही तुमचा अर्ज क्रमांक तपासू शकता. आणि महत्त्वाचं, कर्ज वसुली एक वर्षासाठी थांबवले आहे. सहकारी बँकांकडून कर्ज घेतलं असेल तर रिलीफ मिळेल. क्रॉप इन्शुरन्स असलेल्यांना अतिरिक्त 17,000 रुपये प्रति हेक्टर मिळत आहेत. मात्र विरोधकांकडून टीका होते. काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणतात की ही रक्कम अपुरी आहे. त्यांचं म्हणणं आहे प्रति हेक्टर 50,000 रुपये द्यावे आणि वेट ड्रॉट जाहीर करावं. पण सरकारचं म्हणणं आहे हे सर्वाधिक मोठं पॅकेज आहे आणि ड्रॉट नियम लागू केले आहेत, तरीही शेतकऱ्यांसाठी हे सकारात्मक आहे. आता पुढच्या अपडेट्सबद्दल बोलू. लवकरच सोलापूर आणि इतर जिल्ह्यांसाठी जीआर येतील. मी तुम्हाला नवीन माहिती लगेच कळवेन. सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून नवीन अपडेट्स चुकणार नाहीत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.